konkan ही केवळ निसर्गसंपन्न भूमी नाही आहे, तर ती कलारत्नांची खाण आहे. येथील कलाकारांनी केवळ कोकणापुरतेच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात आपली खास ओळख निर्माण केली आहे. अशीच एक गौरवास्पद कामगिरी कुडाळ तालुक्यातील वाडीवरवडे गावचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध सुलेखनकार सुमित सुधाकर दाभोळकर याने केली आहे. मुंबईतील वरळी पोलीस कॅम्प परिसरामध्ये मुंबई पोलिसांचा राजा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे रविवारी सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंडळाच्या शहात्तराव्या वर्षानिमित्त नूतन लोगोचं अनावरण आणि श्रींचं पाद्यपूजन सोहळा दिमाखात पार पडला आहे. यावर्षी मंडळाच्या बोधचिन्हामध्ये बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यासाठी सुमित दाभोळकर याची विशेष निवड करण्यात आली होती. नवीन लोगोचं अनावरण जे एफ रिबेरा यांच्या हस्ते, तर सतीश सहानी व एम एन सिंग यांच्या हस्ते सुमित दाभोळकर यांचा सत्कार करण्यात आलाय. सुमित दाभोळकर हे ग्राफिक आणि कॅलिग्राफी क्षेत्रातील जाणकार कलाकार असून त्यांनी आजवर अनेक नामांकित लोगो व अक्षर गणेश तयार केला आहे. गणेशोत्सवाच्या काळामध्ये त्यांचं सुलेखनामधून साकारलेले मनाचे श्लोक व धार्मिक कलाकृती विशेष चर्चेत असतात आणि याआधी त्यांनी कुडाळ येथील सिंधुदुर्गचा राजा गणेशोत्सव येथे मनाचे श्लोक सुलेखनातून सादर करून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. तर मुंबई पोलिसांच्या राजा या नावामधील मु आणि पो ही आद्याक्षरे वापरून सुमित यांनी अत्यंत कल्पकतेने आणि सौंदर्यपूर्ण शैलीत लोगो तयार केला आहे. मंडळाच्या ओळखीला नवीन दिशा व प्रेरणा देणारा हा लोगो म्हणून गौरवण्यात आला असून यावेळेस उपस्थित मान्यवरांनी सुमित यांच्या कलात्मक विचारांची, सुलेखन सादरीकरणाची आणि सर्जनशीलतेची स्तुती देखील या ठिकाणी केली आहे.